काय हा, लगेच तुला मार मला शेट करतो.
Free Fire India is set in a virtual world.
अरे काय येडेवारी करतो तू?
It's not based on the real world.
अरे काला पैसे घालते त्याच्यात कुसळ्याला?
Don't worry if you're eliminated. Respawn awaits.
अरे फायदा तोटा. अरे उलगायची का बाई बिनकामा जायची.
कोण सांगत?
ये सांगते आहे.
कोण सांगत?
मी ये सांगते.
कोणते तोडून ऐकू राहिली?
हा तिच्या आईला आता झालं भो कोणत्या तोडून ऐकतो. हे पीक पाहिजे एवढे एवढे झाले. हे फुटेल घर पाहिजे कसं आहे हो? च्या आईला एवढे एवढे मी पाहिजे केवढं झाले च्या आईला. <laughs> ते बॉक्सातून जाता येत नाही रे आता. ते बॉक्सातून जाता येत नाही. <laughs>
हा, त्या सारखे बघतो उतारे का आतून बाहेर.
हा बारीक हो झाला माझा. एकच नंबर आहे का? लय खास Design ठेवली, एकच नंबर आहे.
Battle Royale. Battle in style.
चांगल्या ठिकाणी उतरव, अशा ठिकाणी उतरव ज्या ठिकाणी एवढे राहतील बंदे, एवढ्या मारामाऱ्या एवढ्या मारामाऱ्या त्याला फार माप नसलं पाहिजे त्याला तर माझे नाही ते काय खेळलं काय नाही खेळलं काय एकच आहे. आमुष्या पौर्णिमेला येतो. हे वरती काय आलं रे? हो यार हे पाहिजे ना काय आहे? हे तर ब्लॅक होल सारखं दिसत त्या माणसं आतमध्ये वडीत येतात का? अयो मोका जनता आली बाबो. च्या गावात एकच जण आलाय फक्त. मोका जनता आली.
अरे मग पिंखा झालं तरी म्हणते कोण मग मेली.
दो आमल्याचं पिंक खाय जाते तू.
हा ना.
अतिची गावात ते सकाळची एम एल नाही शिवा मागे ना पटकन ना तिच्या आईला. अरे पण नुबड्याने मारले मला पार डायरेक्ट दोन खाली त्यांनी. चढ ना वरती जाय ना मार ना त्याला, नाही तर वाचव आधी मग मार.
मी वन वन घ्या.
त्या वन टॅप वन टॅप ते डायरेक्ट मारले त्यांनी. वन टॅप वन टॅप काय खेळ त्या संगे. नीट खेळ नीट खेळ. वाचलं पाहिजे आज खेळता पाहिजे. आले पाहिजे मार त्या पाय कसं मारते पाहिलं का? अजून एक जण एक का पाय मला वाचव ना आधी. ए आज नाही राहत भाऊ वैला पाहि ना कुठंतरी पाहि ना वाचव ना आधी.
टोकन नाही. टोकन नाही.
मग माझ्या ह्याच्यातली नको घेऊ गण यायला.
युएमपी अशी होतं ना.
नाही यू एम पी नाही माझ्या पण मग ती ये ये ती नाही का अं, काय म्हणते तिचं तिचं नाव काय आहे ती तिचं नाव काय आहे ती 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 आहे ना काहीतरी त्या तीन तीन ये बसा ते पाहिजे ती पोली direct upgrade upgrade direct direct वाचव ना तू आधी माझ्या आधी. अरे मला वाचव ना आधी. हा बाई इथं इथं टोकन भेटून मला वाचव ना आधी. होय अरे वाचव ना आता ती टोकन त्या मला दिसली. आधी वाचव ना तू, लूट नको करू ना आधी. च्या मायला तुझे तुला कुठं यावं का नाही रे मी यायला? त्याच्यामुळे मी खेळत नाही भाऊ तुझ्या संग. तू पहिल्यांदा वाचव ना, वाचव ना पहिल्यांदा तुम्हाला. येडाय का रे तू? हा बाई इथं टोकन घे आणि जाय तिथं. हा याच्यात घुस ना, याच्यात घुस ना आधी. आधी घुस ना आईला. तू येडेवानी काऊन करतो रे? लय डुलत नको राहू. वाचव वाचव. कुठे गेले? अय अरे त्या बाजू नाही का माई नको लुटून लाट लुटू. हवी एक जण होता बाय तोच मारेल का तो?
अरे फोडायला लागते का? हा तिच्या गावात ते सगळ्याची माझ्या डोक्यात तिची ना ते फोडायला ते म्हणून.
मेला कुठं माझं? मेला कुठं ते?
उतर ना वाच. बचा ले बाबा बचा ले मेरी को बचा ले, ए खुदा तेरे को बचा लिया रे बचा लिया. हा नको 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 जाऊ का जातो? काय भेट ते कस्टम खेळून तुला हुशार हा काही खेळतो बारीक पोरावानी काच काय. पुढे मी
जिंकून दाखवायचं फक्त.
हा जिंकून टाकायचं होतं.
मी माझी स्क्वॉड घेऊन येतो, तू स्क्वॉड घेऊन काय रे?
ए अरे माझी लास्ट गेली कुठे? हां
मी माझी स्क्वॉड घेऊन येतो, तू स्क्वॉड घेऊन ये.
तिची गावात तिची लास्ट कुठे? प्रेम वरलं वरलं तो तुझं. कुठे रे बंदे? तिकडे पण
मेला गणच नाही तो.
मग काल जगत म्हणा जीव गणित नव्हतं त्याच्या गावात.
मग पिंग काय झालं तुम्हाला?
माझे जाऊ राहिले रे, मी मागं पळतोय नाही मग परत रे.
तुम्ही जिओ प्लॅनिंग मोकर मागे झाली.
हा झाले ना कालपासून दोनशे नव्याण्णव रुपयाला एक.
दोनशे नव्याण्णव रुपयाला एक जीबी. तो महिन्यात आपण दाखवतो.
हा नाही एक जी बी नाही दीड जी बी आज झाले.
हा
आणि दोनशे एकोणचाळीस रुपयाला एक जी बी आज झाले.
तू कोणता मारणार?
मी कोणताच नाही मारणार. <laughs> आम्ही जीव सोडून देणार.
मग असं वाटलं खरं कोण मग असं असं वाटायला लागलं कोणत्या एका ए डब्ल्यू मी तुला लागले
<laughs> कुठे मग काय करू आता? मा काय होऊ राहिली काय मागे पुढे होऊ राहिली नुसतं मागे पुढे येते.
पिंग काय झाले तुझं?
हा ना काही कळा ना त्याचंही काही कळा नाही. काय प्रेम वर वरलं ग तुझं.
ए डब्ल्यू इथं पण
ए अरे स्कोप पडला मा कुठेतरी. स्कोप कुठे? तिच्या गावात तिच्या गावात पाय नाही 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 ह्याला असं गेलं का मग वाईटा घेतो रे है ना.
मेडिकेट झाले किती माहिती थोडे
ए यार मला येऊ दे ना. तू कुठे? माय काहीच नाही शिवजी फार काहीच नाही.
ते ना आर्सेनल मध्ये ते इथे चिप आहे पडलं इथं त्या घरात त्या घरात कुठे बंद पडे कुठेतरी.
कुठे कुठे कुठे? थांबा येऊ दे मला. मला मारायची थांब ना येऊ दे ना थोडे. अरे काही उचलीतच नाही आहे, काय उपयोग आहे त्याचा? ते कुणी काही जाते कुणी काही येते.
मला दोन दिवस भेट. मी जर मेलो खरं मला पटकन तुला झाला दोन दिवस
हा आज थोडे भाऊ चाल तिचा कशी तो का मला दिला शिवाय पटकन आज बाऊले मोकार तू मोकार आज बी तू खरंच ते बंदच नाही दिसते रे. इकडे लाश आहे बा मोका दोन चार पडेल. इकडून एक जण उडत आलाय. हा तिच्या आईच्या गावात तिच्या इकडेच गोळ्या मारतोय मी.
पुढे मार्कर मार्कर भेटत
मार करायचे लोकांचे आपली येत नाही ना मी मर राहिले तेव्हा मेलो पण पाय वाचव भाऊ पहिल्यांदा आधी माई नाही नाही जाती डायरेक्ट.
कोणा तिकडे पाहिजे माहिती नाही.
काय भाऊ राहिली की मारले त्यांनी. हा तिकडे यायच्या काय हातीचा काय काय रेंज आहे.
स्पॉट संपला आता.
हा स्क्वॉड संपवायचा चालला तू. तुला रेंज आहे का पाय आधी? नाहीची.
आता आता एकच नंबर येईल रेंज बरं का, त्याला नाव ठेवायला लागेल राहणार रेंजवर. आता आहे ना आता.
Triple takedown.
Triple take down. तिथे दबा दबा मार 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 मार. एक गोळीत राहिला होता. च्या आईच्या गाव मला गेली रेंज.
मग मेसेज यायला मला.
आली. मार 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 रे. ती एकलं पिली शिर्या तिच्या आईला काय करतोय तुम्हाला काही कळा ना बा.
म्हणजे
पण मी आला ये मागे चल.
एकदम.